या देशासाठी आणि पुढील समाजासाठी कितीतरी उपयोगी आहे, म्हणून बीजेपी पक्षासाठी साथ देण्यासाठी सोलापुरात येत आहे. तरी आपण सगळे तेलुगू बांधवांनी, समाज बांधवांनी बीजेपी पक्षाला मत घालून जे जिंकून द्यावे, ही माझी नम्र विनंती आहे.
राहणार मी शुक्रवार पेठमध्ये आहे. पवन कल्याण साहेब यांचा मी मोठा कट्टर फॅन आहे. त्यांनी पहिल्यांदा सोलापुरात येत आहे, त्यामुळे सोलापूरकराजवळ त्यांना ह्या माझ्या स्वतःच्या रक्तानं बनवली ही ब्लड पेंटिंग आहे. आणि सोलापूरचे जेवढे पण इथले स्थानिक लोक आहेत त्यांच्यातर्फे त्यांना ही आम्ही पदवी बहाल करत आहे. अखंड हिंदू राष्ट्र नायक. येणाऱ्या पुढच्या काही वर्षामध्ये अखंड भारत जे निर्माण होणार त्याचे ह्याने अखंडित हिने नायक राहणार आहे. त्यांनी ज्या हिंदुत्वावर बोलते, त्यांनी जे प्रचार करते, ही काळाची गरज आहे. आज त्यांनाही आम्ही आमच्यातर्फे ही पदवी देत आहोत. तसंच माझे चप्पलचं व्यवसाय असल्यामुळे चप्पलचा मी व्यापारी आहे, म्हणून माझ्याजवळ मी त्यांना ही कोल्हापुरी भेट देत आहे. ही कोल्हापुरी, ही हँडमेड कोल्हापुरी आहे आणि त्यांनी पिठापूरचे MLA म्हणजे आमदार असल्यामुळं त्यांनी प्रॉपर पिठापूरचे हे श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्त महाराजांचे पहिले अवतार, त्यांचं तिथं जन्मस्थान आहे. त्या जन्मस्थानचं चरित्र अमृत आम्ही त्यांना तेलुगू आवृत्तीमध्ये आमच्याजवळ भेट देणार आहोत.
साधारणतः किती फॅन इथे जमा होतील?
इथं साधारण